तुमची बहीण, माझी बहीण आज या मतदारसंघामध्ये आमदार आपल्या दारी ही संकल्पना घेऊन तुमच्यापर्यंत आलो आहे. आमदार आपल्या दारी म्हणजे काय? आपली स्वतःची पगार अर्पित करून देणारी आमदार, स्वतःची पगार आपल्या मुलांसाठी न ठेवता, आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये न ठेवता, आपल्या परिवाराच्या वापरण्यामध्ये न घेता स्वतःना पगार आपली आपल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी अर्पित करणारे आमदार म्हणजे Shwetatai Mahale Patil, ज्यांच्या माध्यमातून आमदार आपल्या दारी ही संकल्पना आणली. ही संकल्पना म्हणजे काय? ग्रामदूताच्या माध्यमातून तुमच्या आमच्या घरापर्यंत प्रत्येक सरकारची स्कीम पोहोचवू देण्याचं काम आमच्या बहिणीच्या माध्यमातून होत आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. मी माझ्या महिला बहिणी समोर बसलेल्या, मी तुमच्याशी दोन शब्द बोलणार आहे आणि तुम्ही माझ्या सोबत बोला. आज माझ्या नजरेने तुम्हाला मी समोर बघतो, तुम्ही मा जिजाऊ सारख्या बसलेल्या आहे समोर, तुम्ही सावित्रीबाई सारख्या बसलेल्या आहे समोर. मा जिजाऊची प्रेरणा शिवा छत्रपती शिवाजी महाराजाला होती, बरोबर आहे का नाही? आणि महात्मा फुलेच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई फुलेनं काम केलं होतं, बरोबर आहे का नाही? येणारा काळ तुमचा आहे, तुमच्या माध्यमातून या मतदारसंघाचा विकास होणार आहे. तुम्ही म्हणजे आमदार, आमदार म्हणजे तुम्ही, हे समजून तुम्ही आज रोजी माझे सांगलेले शब्द थोडक्यात. मी अमरापूरला आलो, एक मुस्लिम समाजाचा भाऊ आला होता आणि आमच्या बहिणीला काहीतरी सांगून गेला, ते इथं शाळेच्या प्रांगणामध्ये विसरून जाऊ नका, विसरभोळे व्हायचं नाही. तुमच्यापर्यंत आज रोजी संसार किटचा वाटप होत आहे, संसार किटवर आपल्याला थांबायचं नाही. माझी माझ्या बहिणींना, समोर बसलेल्या सर्व माझ्या बहिणी आहे, सगळ्या बहिणींना आव्हान आहे का आपल्याला संसार किटवर थांबायचं नाही. तुमचा सगळ्यांचा कामगाराचा सर्टिफिकेट बनवलेला आहे ना, थोडा हात वर करा, बनवलेला आहे का सगळ्यांचा? दहा अकरा वाजता आले असेल तर न्यारी झाली असेल ना, न्यारी झाली नाही मग माझी बहीण आपण दोघं सोबत येऊ काय. तर माझं असं म्हणणं आहे का सगळ्यांचा रजिस्ट्रेशन झालेलं आहे, सगळ्यांकडे कार्ड आहे, ते कार्ड सांभाळून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भांड्यावर थांबायचं नाही. भांडे पण इतके मोठे आणि चांगले का आमच्या वेळेस सासूरवाडीने याच्यापेक्षा घा म्हणजे पतले पतले दिले होते, खराब खराब. आज रोजी युती सरकार काय करत आहे, भांडे देतानाही करप्शन करत नाही. करप्शन करणारी काँग्रेस सरकार होती. मागच्या काळामध्ये तुम्ही पेट्या घेतल्या, काही माझ्या बहिणींना पेट्या घेतल्या असेल आणि पेट्या घेताना तुमच्याकडून काँग्रेसचा दलाल आला होता दलालच्या समोर पाठीवर पंजा लावलेला नाही होता, कोण का पंजा लावून ते इलेक्शनच्या वेळेस येतात आणि बाकीच्या वेळेस तुमच्याकडून पैसे लुबाडण्यासाठी येतात. मला खरंच सांगा, याच्यातल्या किती बहिणींनी पेट्या घेतल्या? थोडस हात वर करा ना, तुमचा भाऊ आहे ना इथं बोलायला, काही टेन्शन घेऊ नका. वेळ झालेला आहे, शंभर टक्के मला माहित आहे. बाकी तुम्हाला खुश करून जाणार नाही. माझ्या बहिणी खुश नाही झाल्या तर माझा या जगात जगूनच काय फायदा आहे, बरोबर आहे का नाही? तर माझी हात जोडून विनंती आहे का तुम्ही खुश म्हणजे आम्ही सगळे खुश. तर आपल्याला कामगार कल्याणाच्या माध्यमातून काय काय घ्यायचंय, मागचे नेते बोलले, बाकी इथं आपल्याला थांबायचं नाही. आता सुरुवात झाली. आपल्या घरी दोन मुलं आहे, दोन मुली एक मुलगा, एक मुलगी एक मुलगा असाल, त्याच्या लग्नासाठी तीस हजार रुपये श्वेताताईच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. दुसरी गोष्ट ही, मी तोंडाना बोलू राहिलो आणि तुम्ही ऐकू राहिलो असा खोटा बोलणार नाही. खोटा बोलून रेटा बोलायचा काम काँग्रेसच्या नेत्याचा आहे. आम्ही जे बोलतो ते सत्य बोलतो, काऊन का आम्हाला पाप घ्यायचा नाही, बोलणाऱ्याला पाप लागतो आणि ऐकणाऱ्याला पाप लागतो, बरोबर आहे की नाही? तर माझ्याकडे पुस्तक आहे, पुस्तक मध्ये लिहिलेलं आम्ही पप्पू देशमुख, साहेब पटेल यांच्याकडे पुस्तक देऊन जातो. तुम्ही पुस्तक वाचा, आपल्या घरी ठेवा, कामगाराचे फायदे काय काय आहे. तर माझी हात जोडून विनंती आहे, दोन मुलाच्या लग्नासाठी तीस हजार रुपये. मुलगा लग्न झाला, लग्न झाल्याबरोबर काय होतो, प्रत्येकाच्या घरी सत्यनारायणची पूजा होती. त्याच्यानंतर आई वडील काय करतात, माझ्या माझ्या मुलाला, माझ्या सुनीला काहीतरी भारतातील मुलगा झाला पाहिजे, अपेक्षा असती. प्रत्येक सासूची आईची अपेक्षा असती. आणि अपेक्षा ठेवताना माझी बहीण शेतकरी शेतात जाऊन पैसे कमवून ठेवती, आणि कशासाठी ठेवती, येणारा डॉक्टरना कधी सीझर सांगितला तर त्या सीझरसाठी तीस पस्तीस हजार रुपये लागतात ना. तर आता तुम्हाला ते पैसे साठवून ठेवायची गरज पडणार नाही, काऊन का माझी बहीण बसेल इथं. तीस हजार रुपये सीझर करण्यासाठी तुमच्या घरापर्यंत पोहोचून देण्याचा काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा आमचं आहे. सीझर झाला, मुलगा झाला, लक्ष्मी आली घरात, सगळा ढोल वाजणं चालू आहे. लक्ष्मीला शाळेत टाकायचा असतो. मोठा गावातला सावकार येतो आणि सावकार चांगल्या कॉन्व्हेंटमध्ये टाकतो मुलाला. टाकल्यानंतर आपण थोडस आई बापाला दुःख वाटतो का मोठा माणूस माझ्या बाजूचा शेजारी काँग्रेसचा करोडपती ते आपल्या मुलाला इंग्लिश शिक्षणामध्ये टाकतो आणि माझा मुलगा इतक्या मोठ्या शाळेमध्ये कसा जाणार, त्याची तुम्ही फिकर करू नका. पहिल्या वर्गापासून पाचव्या वर्गापर्यंत जायचं असेल त्याला पाच हजार रुपयाचा निधी.
माझ्या बहिणीच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर तुमचा मुलगा सहाव्या वर्गात जात असेल, सहाव्या वर्गामध्ये मध्ये गेल्यानंतर तुमच्या मुलाला दहा हजार रुपये आमच्या बहिणीच्या माध्यमातून तुमच्या घरापर्यंत पोहोचून देण्याचं काम आमच्या सगळ्यांचा राहणार आहे. दहावा वर्ग शिकला, शेतकऱ्याचे विचार बदलतात, गरीब लोकांचे विचार बदलतात आणि विचारात काय येतो का आता दहावा वर्ग झाला, आता माझ्या मुलाला मी शेतामध्ये काम घ्यायला करायला नेतो, ते काम तुम्हाला आता करायचं नाही. तुमच्या मुलाला इंजिनियर करायचं आहे, माझ्या बहिणीच्या मुलाला कलेक्टर करायचं आहे, माझ्या बहिणीच्या मुलाला डॉक्टर करायचं आहे. त्याच्यासाठी माझी बहीण बसलेली आहे. इंजिनियर साठी दरवर्षासाठी साठ हजार रुपये, डॉक्टर होत असेल तर त्याच्यासाठी एक लाख रुपये हे तुम्हाला तरतूद करून देणार आहे. इथं आपल्याला थांबायचं नाही. मुलगा डॉक्टर झाला, मुलगा इंजिनियर झाला तरी इथं थांबायचा नाही. एक एक मोठा काम करून घ्यायचं आहे, आपल्या बहिणीच्या माध्यमातून एक मोठा काम करून घ्यायचं आहे. ते काम काय आहे? तुमच्याकडे कामगाराचा सर्टिफिकेट आहे, त्या कामगाराच्या सर्टिफिकेटवर तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ भेटणार आहे. आतापर्यंत काँग्रेसनं काय केलं? घरकुल आणले, आपल्या गावामध्ये घरकुल आणले आणि घरकुल कोणाचे होते? जे काँग्रेसचा नेता मोठा होता, ज्याला घरकुलची गरज नाही होती, त्यांच्या घरी नेऊन दिले. एक घरकुल दिला नाही, दोन घरकुल दिले. त्याच्यानंतर आता तुम्हाला घरकुलची वाट बघायचं काम राहणार नाही. कामगार कल्याणच्या ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्या माता भगिनींना साडेचार लक्ष रुपयाचा घरकुल श्वेताताईच्या माध्यमातून तुमच्या घरापर्यंत पोहोचून देण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा आणि कार्यकर्त्यांचा आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज रोजी आपल्याला तुम्हाला वेळ झालेला आहे तरी तुमच्या फायद्यासाठी मी इथं सांगत आहो का तुम्हाला काय काय योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आता विषय पुढचा झाला, मोठ्या योजना येऊ राहिल्या, बाकी योजना आपल्या दारापर्यंत पोहोचून द्यायचा असेल त्याच्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीला निवडायचं आहे. माझ्या बहिणींना एक ताई ताई एक पाच मिनिटं ताई बसा तुम्ही, तुमचा सगळा प्रश्न आज निपटून जाणार मी, काही टेन्शन घेऊ नका. बसा बसा बसा. हॅलो, माझ्याकडे थोडंसं लक्ष द्या. मी तुम्हाला सावित्रीबाई आणि मा जिजाऊच्या नजरेनं पाहू राहिलो. माझी हात जोडून विनंती आहे, माझ्या बहिणीला पाचच मिनिटात संपवणार आहे. तुमच्या फायद्यासाठी मी बोलतो, कोण तुमचा नाही, मी भाऊ आहे तुमचा. भाऊ आपल्या बहिणीसाठी बोललो बोलू राहिला, दुसऱ्यांसाठी बोलत नाही. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विश्वकर्मा योजना आहे, आतापर्यंत तुमच्या गावापर्यंत पोहोचली नसेल. आमच्या ग्रामदूताच्या माध्यमातून तुम्ही शिक्षण, तुम्ही शिलाई मशीनचं शिक्षण घ्या, पंधरा हजाराची शिलाई मशीन तुमच्या घरापर्यंत पोहोचून देण्याचं काम माझ्या बहिणीचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं थांबायचं नाही.
घरकुल झाला, सिलाई मशीन झाली, मुलाचं लग्न झाला, सिजार झाला, अभ्यासासाठी पैसे आले. मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आला आणि त्या सरकारनं काय केलं, मुलींच्या शिक्षणासाठी कोणताही शिक्षण असो, उच्च शिक्षण, त्याच्यासाठी फुकट शिक्षणाची दार उघडून दिलेले आहे. माझी महिलांना हात जोडून विनंती आहे, माझ्या बहिणींना एक प्रश्न विचारतो. महाविकास आघाडीचा सरकार होता, महा महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळेस तुम्ही इथून कोणी मुस्लिम बहीण आहे माझी सैलानीला जायचं, माझी हिंदू बहीण आहे कुठं शेगावला जायचं असेल, पंढरपूरला जायचं असेल तर तुमच्याकडून कंडक्टर तुमच्या परसमधून पैसे मागत असेल तर तिकीट शंभर रुपये असला तर माझ्या बहिणींना विचारतो, तुमच्याकडून कंडक्टरनं कधी पंच्याण्णव रुपये घेतले का? घेतले का? मग आता महा महायुतीचे सरकार आली, महाविकास आणि महाआघाडी आणि बिघाडी ती गेली, महायुतीचे सरकार आला आणि माझ्या बहिणीनं पत्र लिहिला मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहिला. कोण पत्र लिहिला? महिला आहे ना, महिलाची जान. दवाखान्यात कधी आपण आपल्या बहिणीला ऍडमिट केला तो सोबत एक महिला नेतो. कोण नेतो? माणूस ते काम करू शकत नाही, ती महिला करू शकते. बरोबर बोलू राहिलो ना? तर तुमची आमदार कोण आहे? महिला आमदार आहे. ही महिला आमदारांना एक पत्र लिहिला माझ्या बहिणीना मुख्यमंत्र्याला आणि काय सांगितलं, माझी शेतकरी बहीण आहे, माझी कामगार बहीण आहे, त्याला शंभर रुपयाचं तिकीट पन्नास रुपये करून द्या. आज रोजी तुम्ही दर्शनाला जातात, दर्शनाला गेले तुमच्या सोबत, तुम्ही माझ्या बहिणी आहे म्हणून भाऊजी झाले का नाही पाहुणे जे सोबत आलेले, माझे भाऊजी झाले का नाही? भाऊजीकडून किती घेतो कंडक्टर? शंभर रुपये. आणि माझ्या बहिणीकडून किती घेतो? पन्नास रुपये. आता येणारा काळ फुकटात राहणार आहे, टेन्शन घेऊ नका, पैसे द्यायचं काम पडणार नाही. तुम्ही युती सरकारला आणा, महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावाला दर्शनाला जायचं असेल, आपल्या भावाला भेटायला जायचं असेल, आपल्या पाहुण्याला भेटायला जायचं असेल, संभाजीनगरमध्ये दवाखान्यामध्ये जायचं असेल, दहा पैसे तुम्हाला लागणार नाही.